मी त्याला 22,000 रुपये दिले आणि माझं दे. अरे यार, 22,000, 22,000 नाही.
बाबा, 22.
हो.
ए, 8.5 वर्ष वापरले ना.
मग वापरायला का जरा चांगली गोष्ट आहे तवरी. मला मग 10चं 12 करून द्यायचं, म्हणजे 2,000 याला व्याज पाहिजे. कोणाला पैसे का व्याजी बिजी पैसे सांग सांग काय गाईस बरं, कोणाला व्याजी पैसे पाहिजे ग? आमच्या चिन्मयच्या व्याजी पैसे भेटतात. चू, आता जेव, आता ते मोबाईल ठेव. नाकाच्या 100 रुपयाला भाकरी भाकरीवर. मामाला फोन कर, मामाला सांग, मामा बरं मला पैसे दे, उसने दे बरं, असे नको देऊ. माझ्या मम्मीला बरं जमिनीच्या हिश्शाचा वाटा देशील तेव्हा देशील, आता उसनं पैसे दे बरं मला मोबाईल घ्यायला. मामाला फोन लाव द्यायला बघतो मंडळी.
के साथ काजू कतली खाने आ जाओ.
हा, घसा बसले घसा. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 19 ऑक्टोबर आणि आज वार आहे रविवार आणि छान अशी मी आपल्या ब्लॉगला दुपारी सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, दुपारच्या आत्ता बरोबर 2 वाजलेले आहेत, कारण की रविवार असल्यामुळे पोरं पण काय उठली नव्हती लवकर. मी पण आज थोडंसं लेट उठले आणि मग आता जेवण वगैरे सगळं बनवून घेतलं आहे. तर भाकऱ्या बनवल्यात. तुम्ही कालच्या की परवाच्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं, चिन्मय मला बोलत होता, तुला भाकऱ्या नाही बनवता आल्या का? पोरांना काय समजतं, काय सण असल्यावर किती कामं असतात ती, बरोबर ना? तर आज मस्त भाकऱ्या बनवल्या ना, मस्त सुका चिकन बनवल्या. दिवाळीमध्ये ना आमच्या कोपरगावामध्ये देव केले जातात, ते कुठे करतात आणि कसे करतात ते मला पण नाही माहिती. मी पण अजून नाही पाहिलं. माझ्या लग्नाला 25 वर्ष कंप्लीट झाली आणि 26वं वर्ष सुरू झालं आहे, तरीसुद्धा मला पण नाही माहिती ते देव कसे करतात आणि कुठे करतात ते. पण आम्ही पैसे वगैरे देतो. तर आता तेच भाऊ येऊन मटण वगैरे देऊन गेलेत घरी. तर मग आता दुपारचे 2 वाजले आणि जेवण मी बनवले, तर आता मटण राहू द्या, तो संध्याकाळीच बनवेन देवांचं मटण. आणि चला, आता आज मला बनवायचं आहे फराळ, त्याच्यामुळे मी सगळं लवकर लवकर आवरून घेतलं आणि मग आता जेवण वगैरे झालं ना की सगळं किचन वगैरे आवरते, त्याच्यानंतर मग फराळाच्याच पाठी लागते, कारण की मी फराळ बनवायचं ठेवलेलं. मला माहिती होतं रविवारी बरं पोरं पण असतील घरी, तर हेल्प पण थोडीशी करतील मला. तर आता मस्त दुपारच्या नंतर मी फराळ बनवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिन्मयचा आज आमच्या घसा बसला आहे नुसता. काय थंडा बिंडा पितात पोरा इकडे तिकडे नाही. चिन्मयला आमच्या थंड वस्तू बिलकुल जमत नाही, तरी पण हा पोरगा काय करतो, चोरून चोरून खातो पितो सगळे थंड गोष्टी, मग लगेच आवाज बंद होतो. आणि माझं पण तुम्ही कालच्या की परवाच्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं, माझा पण घशातून आवाजच निघत नव्हता. थंड पिलं की लगेच त्रास होतो. तर चला आता असो छान अशी ब्लॉगला तर मी सुरुवात केलेली आहे. सगळ्यांनी ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा आणि चॅनलला अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी जाऊन नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा बटन दाबा, जेणेकरून मी जेव्हा संध्याकाळी 4 वाजता व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवर त्याचा नोटिफिकेशन येईल. ओके, आणि मग तुम्ही छान असा ब्लॉग पाहू शकाल. सो तुमच्या ताईला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे, तर तुम्ही तुमच्या ताईला खरंच सपोर्ट करा. आपल्या आगरी संस्कृती मी ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करते आपली आगरी भाषा, आपल्या आगरी समाजामध्ये कोणकोणते सण येतात किंवा त्या सणांमध्ये कोणकोणतं सण कसे साजरे केले जातात किंवा सगळ्या काही गोष्टी मी माझ्या व्लॉगिंग चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ते पोचवण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्हाला ते खरंच जर पाहायला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याचा मेसेज किंवा त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि मग तुम्ही छान असा ब्लॉग पाहू शकाल. ओके, आणि मी आता शॉर्ट व्हिडिओ पण टाकायला सुरुवात केलेली आहे, तर शॉर्ट व्हिडिओला पण छान असा प्रतिसाद द्या आणि कॉमेंट मात्र करायला विसरू नका, कारण की तुमची जेव्हा कॉमेंट येते ना तेव्हा मला मग दुसरे व्हिडिओ बनवण्यासाठी एकदम असं का प्रोत्साहन मिळतं मला. म्हणून प्रत्येक व्हिडिओला तुम्ही कॉमेंट करत जा, तुमचा एक 2-5 मिनिटाचा वेळ काढून माझे व्हिडिओ बघत जा. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये काय चांगलं वाटलं, काय वाईट वाटलं किंवा मी कुठे तुम्हाला काय दाखवण्यामध्ये चुकली तर ते तुम्ही कॉमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकता. मग मी त्याच्यामध्ये सुधारणा करेन किंवा तुम्हाला अजून काय काय पाहायचं आहे व्हिडिओमध्ये तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही कॉमेंट करा. मी तुमच्या कॉमेंटला नक्कीच रिप्लाय देईन आणि तसं मी करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुमची एक कॉमेंट माझ्यासाठी दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन असतं आणि प्रत्येक माणसाला हे प्रोत्साहन खूप महत्त्वाचं असतो, खूप महत्त्वाचं असतो. ओके, चलो आता. ए, आवाज येते का नाही कशाची अजून? बघ, बोल कसा, बोलून दाखव. सकाळी पोऱ्या उठला, झोपायच्या उठून इथे येऊन बसला हा ग. मी बोलले चिन्मय, काहीतरी बोलली ना मी तुला. चिन्मय मला इशारा करून सांगतो कशा तुला आवाज नव्हता निघत तर. थंडा बिंडा काय पीत जाऊ नको तू शेंबड्या, तुला आधी सर्दी झाली ना जाम. काय बिर्याणी बनव आता. देवांचं मटण आलंय चिऊ, हे बघ कुठे ठेवलं आहे बघ इथे. हे बघ आता देवांचं मटण आलंय आणि तुला सुका चिकन पाहिजे होतं तर सुका चिकन बनवले आणि भाकरी पण बनवली. तुझी फरमाईश मी आज कंप्लीट केले, तर येते 2-3 दिवसामध्ये मग मस्त बिर्याणी पण बनवू आपण. ओके, आता लक्ष्मीपूजन पण मंगळवार येईल, त्याच्यामुळे आता मंगळवार पण जाईल आपला हातातून, पण बुधवारी बघूयात, बनवूयात मस्त. ओके, चला. आंघोळ केली तू? आंघोळ केली? आंघोळ केलीस का? मग केस बीस असं का झुंजारले जसं शर्तींच्या जावलेले बैला हाकलून तू. चल उठ. यो बघा, यो आज रागान झोपले. बोलते मला मोबाईल जेवायला पैसे कमी भरले आणि ते काही ॲडजस्ट होत नाही बोलते, म्हणून बोलते मला राग आले, मी आज जेवणार पण नाही. आता याचा मोबाईल होता काहीतरी किती किती हजाराचा मोबाईल होता रे याचा ऑनलाईन त्या दिवशी? किती? याचा आवाज बघा. <laughs> याची मोबाईलची प्राईस एका दिवसामध्ये वाढले, याला जाम गुस्सा आले आता. जा भीती भीती डोका आपट, जरा राग शांत कर तुझा, जा. <laughs> किती कमी पडले आता? किती वाढले पैसे?
बोल, मामाला फोन कर. मामाला सांग, मामा बरं मला पैसे दे, उसने दे बरं, असे नको देऊ. माझ्या मम्मीला बरं जमिनीच्या हिश्शाचा वाटा देशील तेव्हा देशील, आता उसनं पैसे दे बरं मला मोबाईल घ्यायला. मामाला फोन लाव, द्यायला बघतो. सावाच्या बाबाला फोन लाव. सावाच्या बाबाला फोन लावला ना मोबाईलसाठी पैसे पाहिजे, दिवाळीच घालवील तुझी. बाबा कसं आहे माहिती आहे ना? मामाला करून सांग बरं पैसे दे बरं, कमी पडले तर.
त्याला जाम फिरायला लागतं गाव.
देस रे पैसे त्याला, देस पैसे त्याला, देस.
दिलं ना आता किती तो.
अरे त्याचा एक रोज रोज त्याच्या मोबाईलची किंमत वाढत चालली, तर काय करशील त्याला बोल. तेच हो बोलला मोबाईल घेतो, तू फिरायला जाशील तेव्हा माझा मोबाईल घेऊन जरा मस्त ब्लॉग शूट कर बोलते त्याच्यामध्ये. तुम्ही दिला का मला एकदा तरी? आयफोन घेतले तर आयफोन जेवायला पैसे मी नाही दिलं, आयफोन जेवायला पैसे मी नाही दिलं ना, भाऊने दिलं मला.
काय घेऊ तुला ठेवतो,
एकदा तरी फोन दिला का भाऊला तरी दिला का एक दिवस वापरायला फोन?
तुला ठेवतो.
हा मला ठेवतो मग दे, चाल चाललं असे पण फिरायला मी. मग
47 कितीचा फोन आहे 56चा.
कवऱ्याचा फोन आहे
56.
म्हणजे 9,000 रुपये कमी आहेत ना.
56 मला एकच बोलायचा म्हणून जेव्हा लगीन करशील ना तेव्हा समजेल. आवरे मागाचा मोबाईल घेऊन तू क करणारस सांग बघू.
ए 8.5 वर्ष वापरले फोन ना.
मग वापरला तर का झालं, चांगली गोष्ट आहे तवरी.
हा मग
मोबाईलमध्ये पैसे घालवणं म्हणजे व्यर्थ पैसा फुकट जाते. काही फ्युचरचा काही विचार आहे का नाही? काही 2-4 वर्षांनी लगीन करायला लागेल तुला.
मरत लागेल.
<laughs> बरं तर लगीन, मग लगीन नाही करीस कसं तरी ते. हां मित्रांचे लग्न होतीला तू रेश रसाच मग.
मला कुठं घाई झाली बाबा.
<laughs>
झाला.
किती 9,000 कमी पडतात ना आता.
दे रे दे त्याला, दे, त्याचा जीव नको हे करू दे. मी त्याला दिलं आता पैसे, मी त्याला 22,000 रुपये दिले माझं दे.
मी जास्त पैसे घेईन मग कमी पैसे घेणार मी. मी
22,000.
अरे यार 22,000, 22,000 नाही,
बाबा बाबा 22
22 नाही मग करू दिल्या, 22 नाही मग करू दिले. तू सांग, तुझा फोन चालू आहे का? हे बघ कॅल्सी पण करून ठेवले, नुसता मोबाईलचा हिशोब करते तो. <laughs> अरे बा 22 नाही चिन्मय, किती किती पैसे दिले भाऊला सांग मला.
22,000.
200 रुपये
200 रुपये. 22,000 तर माझं कट होतील.
दे आता, मी काय नाही करत, पैसे दिले मी देतो.
<laughs> मग 22,000 काही लागतं का नाही? मी माझा जो मी माझं स्वप्न बघितलं तो मी माझा अर्धा ठेवले बरं, तो नंतर पूर्ण करीन, आधी तुझी इच्छा पूर्ण करून दे मला. मंडळी मोनिशला जेवायचा मोबाईल, त्या मोनिशने कंचा मोबाईल बघले त्यालाच माहिती, त्याचा रोज ऑनलाईन काही पैसे वारतात.
अरे 9,000 9,000 कमी पडले पण. हा पकड म्हणजे 10,000 पर्यंत.
अजून 10,000 कमी भरले ना त्याला.
मी 12,000 रिटर्न घेईन.
अरे माझा लॉस कवरा होईल, याच्या मागे लागली तू. तू कमी जे मोबाईल दुसरा जे
आता काय हे वरचे पैसे मी भरेन ना.
ते 22 नाही हे 12 झाले, किती पैसे?
वरचे पैसे मी भरेन ना. 22 तू 22 का मोजते तू?
मग तू पैसे देशील का मला रिटर्न?
हा त्याला देईन ना मी रिटर्न माझे 7 तारखेला पैसे आल्यावर.
पैसे देशील का रिटर्न?
मग मी 10,000चे 12,000 रुपये घेईन, 10 तारखेला.
तू 10,000 2,000 जास्त गेलो, 2,000 व्याज घेणार रे चिन्मय. तुझं पाय खाली कर, पाय दिसते व्हिडिओमध्ये.
बरोबर ना?
चिन्मय पैसे देते पण चिन्मय लगे व्याज घेते त्या पैशांचा.
मग
म्हणजे 10,000. अरे मग तुला 7 तारखेला 10,000 रिटर्न भेटेल लगेच काय?
मग ते 5 तारखेला भेटते मला काय?
मग तू 10 दिवसाचे का 2,000 रुपये व्याज घेते काय?
मग 2,000 रुपये.
हा का सावकारकीचा धंदा चालू केला का तुम्ही?
मग तुम्ही 22,000 होते, अजून 12,000 रुपये घेतो, कसं होईल?
आवाज याचा आवाज बघ. 22,000 दिले ते माझे जातील 22,000 रुपये. तुला कसं मस्ते दे त्याला, दे दे रे त्याला 2,000 एक्स्ट्रा दे. 2,000चं कपडे जे मग लगेच.
हम्म.
हा दे रे 2,000 देशील त्याला एक्स्ट्रा? 10चे 12 मागतो तू, चालेल का?
Then घे लगेच 10,000.
देण घेणं द्यायला लागतील, अजून काय नाही.
चिन्मयचा आमचा व्यवहार एकदम क्लिअर असतं. तोंडा बोलणारा माणूस तो सांगतो मी 10,000 रुपये देतो 7 तारखेपर्यंत तुला. म्हणजे 7 तारखेला मनूचा पगार होईल तर बोलते मला मग 10चं 12 करून द्यायचं, म्हणजे 2,000 याला व्याज पाहिजे. कोणाला पैसे घे व्याजी बिजी पैसे सांग सांग काय गाईस बरं, कोणाला व्याजी पैसे पाहिजे ग? आमच्या चिन्मयच्या व्याजी पैसे भेटतात काय बोलायचं आता. भावासला मोबाईल घ्यायला पैसे दे तरी पण व्याज व्याज घेते त्याचा.
22,000 रुपये दिले ना मी त्याला, आता किती देऊ अजून?
आम्ही तुला 35,000 रुपये दिले दोघं मिळून मोबाईल घ्यायला. आम्ही 1 रुपया तरी मागला का तू बोले?
मग त्याला 22,000 रुपये दिले ना मी आता.
अरे त्या जाऊले पार्टी तर द्यायची होती आम्हाला. जय मल्हारमध्ये नेला तर जेवायला 2,000 काम झालं तर सगळ्या ते चौघांचं पण.
त्याला 22,000 रुपये दिले, अजून त्याला कमी पडतं, मी काय करू त्याला आता?
22,000 दिले ते माझं 22,000 जातील.
मग तू द्या सोडून घे ना, तू द्या सोडून घे.
22,000 दिले म्हणजे दे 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 तर दे, चल ऑर्डर कर चल.
मला काय?
मला एक समजा नाही या पोरांचा आवरल्या मागाचे मोबाईल घेतात आणि काही काम ग. आज मोबाईल घेतला एक 4 दिवसामध्ये तो विकायला गेला तर त्याच्या अर्धे काय पाव रक्कम पण येणार नाही.
सोनू काय फिरते आखे गावामध्ये नुसती.
सोनूला भूक लागली आता म्हणून. चला मंडळी आता जेवून जाऊ, जाम भूक लागले. कारण का सकाळी नाश्ता पण नाही काही केला, ही पोरा काही उठली नाही लवकर. आणि यावी गेलं तर प्लांटवरती, तर मग एकटीच बरं होतं जाऊन ते एकटीसाठी कोणी नाश्ता बनवी नाही. म्हणजे सगळं कामावरून आवरून टाईम पाहिजे. आत्ता येऊन बसले यांच्यासोबत बोलत. देवांचं मॅडम कोण येऊन शकता?
ते पोऱ्या.
बघू बघू दाखवा. त्याच्यामध्ये कोल्याचा तुकडा आहे काय ना?
खोल्याचं म्हणजे?
हे बघा मंडळी, मस्त देव केल्यानंतर देवांचा मटण आले घरा आमचे. ए मेंढा गपताना बकरा नाही ना, मेंढ्याचं मटण, मेंढ्याचं मटण. या मंडळी जेवायला आणि मस्त जेवायला मी भाकऱ्या बनवल्या हे बघा. आणि इथं सुका चिकन बिचारा तो करापता करापता वाचलाय बघा, जरासा लागला पण खाली दिसतं का तुम्हाला? जरासा लागला पण बरा करापला नाही तो. यावी बघा, यावी डायरेक्ट जुनी स्टाईल मारली आहेत जेवायची. तिकडे बघा कशा भाकरी लावल्या चार बाजूला चार कोपऱ्यान. पोऱ्या माझा कांदा कापते, तब्येत नाही बरी तरी पण. बरं वाटलं का जन्मे तुला? दवाखान्यात जाऊन ये आज. बस घे, पक्क कांदा कापू नको ते.
सर्दी जास्त ठेवून नाही मग.
किती एक भाकर दिली आहे चिन्मय तुला मी, दुसरी घे लागली तर. चिन्मयच्या हातानं वस्तू भेटला सगळं सपाट करून ठेवते तो. कसं बोले चिकन चव लागते? चू आता जेव, आता ते मोबाईल ठेव, नाकाच्या 100 भरला भाकरी भाकरीवर. <laughs> काय ॲक्टिंग करते तू, काय ॲक्टिंग करते तू? ठेव आता मोबाईलला, जेव शिस्तीन, मार कशीला आता. या मंडळी आता जेवायला मस्त भाकऱ्या न मस्त सुका चिकन, लिंबू आणि कांदा. मंडळी
के साथ काजू कतली खाने आ जाओ.
हा घसा बसले घसा. मंडळी ग्रामपंचायतमधून मिठाई आले. तू चिन्मय चहा पिवायला लागला ना का मला माझ्या मामाची आठवण येते, आभी मम्माची आठवण येते मला, तो पण असंच चहा पिते. <laughs> ओहो, प्रशांत कॉर्नरची काजू कतरी.
आ जाओ बॉस, काजू कतली खाने.
हो, गेल्या वर्षी पण त्यांनी प्रशांत कॉर्नरची काजू कतरीच दिलेली.
आ जाओ बॉस, दिखा दूंगा.
चला चिन्मयने ओपनिंग पण केली काजू कतरीची.
चला भाई, एक तंगडी अटकले तरी पण इथे जाऊ.
घे तुला, तुला आवडतं ना काजू कतरी? तुम्हाला कालच बोललं ना मम्मी, जात चल ना जाऊ प्रशांत कॉर्नरला मिठाई आणायला.
इथे.
आपले लक्ष्मीपूजनला आण मस्त. तर मंडळी आता आमची सगळ्यांची जेवण वगैरे आवरलेली आहेत आणि आत्ता मी घेतलं आहे फराळ बनवायला. आणि फराळामध्ये आता सुरुवातीला बनवेन मस्त बेसनचे लाडू आणि त्याच्यानंतर मग चिवडा बनवेन. शंकरपाळी मग किती वाजता आता बनवता बनवता मग शंकरपाळी उद्या बनवेन. शंकरपाळी आणि करंजी उद्या बनवेन. आणि अनारशांचं पीठ तर मी विकत सांगितलं. बघू जर मला करंजी पण जर विकत भेटली तर मग विकतच घेईन. शंकरपाळी फक्त बनवेन मी, कारण की शंकरपाळी यांना खूप जास्त आवडते चहामध्ये खायला, मग थोड्या जास्तच बनवेन. ओके, सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू आता किती वाजतात, 11:15 तर झालेले आहेत, सगळं आवरता आवरता. ओके चलो. अरे तुमचा फराळ बनवून झाला ग मंडळी. नाही ज्या ताई मला बघतात माझे ब्लॉग, तर तुमचा फराळ बनवून झाला ग. रात्रीचे बरोबर आता वाजले 12:15, डोळ्या झोप जाम. पण लगेच बेसनचा लाडू बनवून झालं तर तिकडे चिवडा तर वाट बघतेच. <laughs> मंडळी इथे आपला आता चिवडा मस्त बनवून झालेला आहे, पोह्यांचा चिवडा. आणि इथे हे बेसनचे लाडू हे बघा एवढे झालेले आहेत. आता हे ना थोडेसे कडक झाले ना, म्हणजे एकदम रूम टेम्परेचरवरती आले ना की यांना थोडेसे पुन्हा वळायला लागतील. चला मंडळी आता रात्रीचा बरोबर 1 वाजला आहे आणि आता माझे बेसनचे लाडू आणि चिवडा बनवून झालेला आहे. आणि चिन्मय आता उठलेला, चिन्मयला थोडंसं बरं नाही वाटत, गळा दुखतोय त्याचा, घसा दुखतोय, घशातून जरा आवाजच निघत नाही. तसं माझं झालेलं परवाच्या दिवशी, सकाळी उठली तर घशातून जरा आवाजच येत नाही. म्हणजे झाला काय अचानक, मग गरम पाणी बनवलं, गरम पाणी केल्याने गरम पाणी पिलं, तेव्हा कुठे जाऊन बरं वाटलं. तर चिन्मयला तेच गरम पाणी दिलं, बिलकुल त्याच्या घशातून आवाज निघत नाही.
चला, आता मी पण फ्रेश वगैरे होते आणि मग झोपते, कारण की उद्या आहे नरक चतुर्दशी. तर उद्या पण मस्त सण एन्जॉय करायचा आहे. आणि उद्या मला ना हे बनवायचे, अनारसे बनवायचे. ओके, चला, उद्याच्या ब्लॉगमध्ये काय होईल ते तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच. तर आता ब्लॉगचं करते मी एंड. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसं वाटलं ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.